Sangola तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी सांगोला तालुक्यातील चोपडी येथे चव्हाण मंडले यांच्या विवाह प्रसंगी रविवार दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उपस्थित राहून नववधूवरांना शुभाशीर्वाद दिलाय. यावेळी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचा चव्हाण आणि मंडले परिवाराकडून सत्कार करण्यात आलाय व डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी लग्न मंडपात चक्क जमिनीवरती सर्वसामान्याच्या पंक्तीत बसून भोजनाचा आस्वाद घेतलाय. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे किती साधेपणाने राहतात यावरून दिसून येत आहे, असे नागरिकांमधून बोललं जात आहे. त्यांचे सर्व स्तरातून मात्र आता कौतुक केलं जात आहे.